माता की वंदे वंदे आज या ठिकाणी आम्ही सर्व वांगीचे ग्रामस्थ जमलेलो आहोत.
जय! मातरम! मातरम!
आपल्याला माहिती आहे की काल वांगीची ग्रामसभा 15 ऑगस्ट निमित्त आयोजित करण्यात आली होती आणि त्या ग्रामसभा जी नेहमीप्रमाणे ग्रामस्थांच्या, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी असते, ती ग्रामसभा काही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आणि काही गावातील समाज विघातकांनी ठप्प करण्याचं आणि थोडक्यात ती उधळून लावण्याचं काम केलं. पोलीस प्रशासन जसं आज व्हिडिओ बनवतोय, त्यांच्याकडे कालचा व्हिडिओ असेल. काल त्या ठिकाणी 250 ते 300 पेक्षा जास्त क्राऊड होता. ग्रामसभा ही तहकूब केली असं म्हणता तुम्ही नियमाप्रमाणे, पण नियम काय म्हणतो? 100च्या वरती 110 जर कोरमची संख्या असेल तर तुम्हाला ग्रामसभा ही घेतलीच पाहिजे. त्या ठिकाणी 71 ते 70 सह्या झाल्यानंतर पुढच्या सह्या होऊन दिल्या नाहीत. त्या ठिकाणी नागरिकांना सह्या करण्यापासून प्रतिबंधित केलं आणि माझ्यासारखा भारतीय संविधानाचा अभ्यासक एक वकील जेव्हा त्या ठिकाणी कायद्याने दिलेल्या हक्कानुसार सार्वजनिक जागेवरती व्हिडिओ शूटिंग करायला गेलो असता मला त्या ठिकाणी रोखण्यात आलं. सुप्रीम कोर्ट म्हणतंय पोलीस स्टेशन असेल, कोर्ट असेल, तुम्ही सार्वजनिक जागेवरती रेकॉर्डिंग करू शकता. तो माझा संविधानाने, भारतीय संविधानात दिलेला मूलभूत हक्क आहे. आर्टिकल 19 मध्ये म्हटलंय मला मला भाषा स्वतंत्र आहे, मला व्यक्ती स्वतंत्र आहे. आर्टिकल 21 मध्ये सुद्धा म्हटलंय मला बोलण्याचा अधिकार आहे. मला एखादी कृती होत असताना ती माझ्या पोलीस स्टेशन बांधव असतील किंवा समाज बांधव असतील त्यांना सांगण्याचा आणि दाखवण्याचा अधिकार आहे. माझ्या मूलभूत अधिकारावरती गदा काल आणण्यात आली. ग्रामसभा नाकारली ते नाकारली, पण त्याचं कारण काहीतरी स्पष्ट दिलं नाही. मला वाटतं असं असतानाही मी जे काही शूटिंग केलं त्या शूटिंगसाठी माझ्यावरती या पोलीस स्टेशनमध्ये मला समजलं तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. तक्रार कोणावरती व्हायला पाहिजे? जो सरपंच आहे त्यानं कामकाज न पाहता त्याच्या वतीने जो डमी सरपंच काम करतो त्याच्यावरती तक्रार व्हायला हवी होती. पण आंधळ धरतय आणि कुत्र पीठ खातय अशी अवस्था आहे आपली.
या उलट माझ्यासारख्या संविधानच्या सच्चा प्रेमीवरती, माझ्यासारख्या समाजसेवकावरती षडयंत्र करण्याचं काम या काँग्रेस जनांनी केलं. काय कारण त्याचं? जेव्हा सांगितलं सरपंचांनी सभा तहकूब झाले, मी शांततेनं बाहेर निघून गेलो. सगळे साक्षी आहेत त्याचा, कारण की मला माहित आहे कायद्याचा आधार करणं मी जाणतो. तरीही मला रोखण्यासाठी, मला ठोकण्यासाठी त्यासाठी गुंड आणले होते. हो, मी गुंड म्हणेन, कारण की त्यांनी माझ्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, तो सकाळी नाकाम झाला. म्हणून काय संध्याकाळी माझे वडील जे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष आहेत, त्यांच्यावरती भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन, कार्यालयामध्ये येऊन, आमच्या पक्षाच्या कार्यालयामध्ये येऊन जी शिवीगाळ केली, आई बहीण काढली, ती अत्यंत निषेधार्ह आहे. कारण की ते गावचे मालक आहे असं त्यांना वाटतंय. त्यांना वाटतंय आमचा आमदार आहे, आमचे हे सगळे राजकीय लोक आहेत. पण ते एक विसरले, हा कायदा सर्वांना समान आहे. म्हणून मी आज या ठिकाणी काल जे माझ्या वडिलांबद्दल अपशब्द म्हटले, मी जास्त त्या विषयात तानातानी न करता कायद्यानुसार पोलीस स्टेशनमध्ये आलो आणि NC दाखल केली. जर माझ्याबद्दल काही त्यांना आक्षेप होता तर घटना घडून गेल्यानंतर 24 तास ते का शांत बसले? याचा अर्थ जाणून बुजून आफ्टर थॉट तरी माझ्यावरती केलेलं हे षडयंत्र आहे. काय दोष आहे माझा? मी ग्रामस्थांचे प्रश्न मांडतो, हा माझा दोष आहे का? मी भ्रष्टाचाराबद्दल बोलतो, हा माझा दोष आहे का? मी भारतीय संविधानाबद्दल बोलतो, हा माझा दोष आहे? माझा दोष तर नक्की काय आहे? म्हणून मी आज पोलीस स्टेशनला विनंती करायला आलोय की जर मग कुठलंही कृतीच चुक्य कृत्य करत असेल तर मला फासावर लटका. आज मला न्याय पाहिजे. आज मी या ठिकाणी न्याय मागण्यासाठी आलोय. मनात भीती आहे, हे झुंडशाही गुंडशाही प्रवृत्तीचे गुंड आहेत. आज मला स्वतःला भीती आहे. रस्त्याला चालताना हे मला धमकी देतात, बघतात माझ्याकडे रागाने. ही सगळी घटना निषेधार्ह आहे. मला वाटतंय कायद्याचं राज्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचं राज्य आहे, कोण्या एका बापाची पेंड नाहीये. पण असं जर कोण समजत असेल तर हे दुर्दैवी आहे. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी वांगीचे ग्रामस्थ असेल, हितचिंतक असतील, या ठिकाणी आम्ही जमलो आहोत. कारण की किती अन्याय सहन करायचा? एक माणूस बोलतो आणि गाव डुलेलं असं होत नाही. या देशामध्ये या संविधानाने सांगितलंय जनता ही सार्वभौम आहे. होय, आम्ही भारताचे नागरिक, हे आमचं राज्य आहे आणि इलेक्शन मधून निवडून आला प्रतिनिधी हा आमचा नोकर आहे, नोकर.
मग त्यामुळे तिने पब्लिक सर्वंट नोकरासारखं वागलं पाहिजे, कारण खरे या देशाचे नागरिक आम्ही मतदार आहोत. मतदानापुरता आम्ही मतदान राजा नाहीये. आमचा हक्क आहे प्रश्न विचारायचा. जर तुम्ही तो दाबाल, आम्हाला प्रश्न विचारून देणार नाही, तर आम्हाला तुम्हाला भारतीय संविधानाची आठवण करून द्यावी लागेल. किती सहन करायचं? मी म्हटलं जाऊ दे, आमचा हा काही धंदा नाहीये, आमचं हे राजकारण हे गचकरण आहे, आम्ही ते करू इच्छित नाही. परंतु मी एक सुशिक्षित नागरिक आहे, पेशाने वकील आहे, मला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे. अन्यायाला वाचा मी नाही फोडणार तर कोण फोडणार? कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. माझी चुकी हे आहे का मी शिकलो म्हणून? माझी चुकी हे आहे का मी वकील आहे म्हणून? माझी चुकी हे आहे का मी मास्टर इन लॉ शिक्षण घेतलं आणि मी अन्याय सहन करू शकत नाही? मला वाटतं अन्याय सहन करणारा गुन्हेगार नाही, पण तो अन्याय करणाऱ्या बघत राहणारा सर्वात मोठा गुन्हेगार आहे. माझ्याकडून ते कदापि होणार नाही, म्हणून मी सारखा आवाज उठवत असतो, सारखं बोलत असतो आणि माझ्याकडून कधी कोणाबद्दल अपशब्द गेला नाहीये, मी कोणाला वाईट वाकडं बोललो नाहीये. अनेक व्हिडिओ माझे आज फेसबुकवरती आहे, युट्यूबवरती आहे. मी कोणाला हमरी तुरी किंवा शिवीगाळ नाही केली. असं असतानाही काय झालं, जे माझ्यावरती ते असं षडयंत्र करतायत, माझ्यावरती हे रेकॉर्ड क्रिएट करण्याचं काम चालू आहे. माझ्यावरती आतापर्यंत काही एनसी नाही, तक्रार नाही, पोलीस रेकॉर्डमध्ये क्लीन आहे. हे पोलीस रेकॉर्ड करण्याचं काम चालू आहे का? हे षडयंत्र चालू आहे का? हे षडयंत्र आम्ही कदापि सहन करणार नाही. हे कायद्याचं राज्य आहे, कायद्याने आम्हाला न्याय द्यावा, नाहीतर न्याय व्यवस्था भक्कम आहे. परंतु एक कायद्याचा अभ्यासक, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद काम केलेला मी कार्यकर्ता आहे, मला अन्याय सहन होत नाही, मी सहन करणार नाही. मला पाहिजे तेवढी किंमत मोजावी लागली तरी चालेल, प्राण गेले तरी चालतील, पण मी अन्याय सहन करणार नाही. भ्रष्टाचार विरोधी ही मोहीम मी अशीच चालू ठेवणार आहे. हो, जर माझा गुन्हा असेल, अन्यायाला वाचा फोडणं माझा गुन्हा असेल, जर भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवणं गुन्हा असेल, तर मी गुन्हेगार आहे असं मी मानतो. पण जर तो गुन्हेगार गुन्हा होत नसेल तर त्या पुण्यावरती माझा अधिकार आहे. काय चुकलंय माझं, काय चुकलं हे सांगण्यासाठी आणि ऐकण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. ज्या एनसी ज्या प्रकरणाखाली मला दाखल झाली त्या एनसीचा दाखला घेण्यासाठी मी आज आलोय. माझी एक वैयक्तिक तक्रार आहे. झुंडशाही चालू आहे, सरकारचा GR आहे. कुठलाही ग्रामपंचायत जी सरपंच आहे, महिला सरपंच, तिच्या पतीने तिच्या खुर्चीवरती बसलं नाही पाहिजे. अरे हे बसतात तरी कसे, लाज लज्जा शरम यांना वाटते की नाही? अरे आपली बायको निवडून आले पण ते राहिलं बाजूला, आणि तिच्यावरती त्या खुर्चीवरती बसण्याचा अधिकार म्हणजे संविधानिक अधिकाराचं हनन आहे. एक ग्रामस्थ म्हणून मला वाईट वाटतं.
हे महिला सबलीकरणाचं धोरण आहे. महिलांनी पुढे यायला पाहिजे, महिलांनी काम केलं पाहिजे आणि महिला अतिशय चांगलं काम करतात. पण ही पुरुषी विचारधारा जी आहे ती महिलांना पुढे येऊन देत नाही. दिवस ते जे वर्षानुवर्ष भ्रष्टाचाराचं काम करतात असे पुरुषी मंडळींना माझा विरोध आहे. अहो, यांचा अभ्यास दौरा होतो, यांचा अभ्यास दौऱ्याला एकही महिला सदस्य जात नाही. यांचा अभ्यास दौरा नसतो, तो पुरुष दौरा असतो जो ग्रामपंचायत स्पॉन्सर्स असतो. काय चाललं काय? अहो, या अभ्यास दौऱ्याला पैसे येतात कुठून? या ग्रामपंचायतीमध्ये जी काही कामं होतात निकृष्ट आणि भ्रष्ट दर्जाचे होते. एका एका कामाचं दोन दोन वेळा टेंडर काढलं जातं. अरे लाज लज्जा श्रम तुम्हाला कशी येत नाही? हा जनतेचा पैसा आहे, हा जनतेचा पैसा आहे, तो कसाही आम्ही वेडा वाकडा वापरून देणार नाही, कारण त्या तिजोरीचे खरे आम्ही मालक आहोत. यासाठी मी एल्गार आहे, यासाठी मला आक्रोश निर्माण झालाय, म्हणून मी या ठिकाणी आलोय. मी आलोय जाब विचारायला, काय गुन्हा माझा? आणि जर हा गुन्हा तुम्ही म्हणत असाल साहेब तुम्ही भ्रष्टाचाराविरोधात लढायचं नाही, तुम्ही भ्रष्टाचाराविरोधात बोलायचं नाही, तुम्ही अन्यायाला वाचा फोडायची नाही, तर ते तुम्ही मला सांगायचं नाही. मला भारतीय संविधानाने अधिकार दिलाय, मी लढणार, मी लढणार, मी न्यायासाठी लढणार आणि यासाठी भले कुठलीही किंमत मोजावी लागली तरी चालेल. त्यामुळे आपण सगळे या ठिकाणी आलोत, हा निषेध व्यक्त करण्यासाठी आलोय. आणि यासाठी काय चाललंय काय, आपण सगळ्यांनी या ठिकाणी समर्थन देताय, आपल्या सर्वांचा मी आभार मानतो. आता हे आपलंही एक निवेदन तयार आहे, ते निवेदन आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन देणार आहे. पोलिसांना विनंती आहे, त्या ग्रामपंचायतीमध्ये जे जे सीसीटीव्ही फुटेज आहेत, वर्षभराचे सीसीटीव्ही फुटेज बाय लॉज नुसार त्यांनी जतन करायला पाहिजेत का? पोलीस त्यांना वर्षभराचे सीसीटीव्ही फुटेज मागणार का? आम्हाला बघायचं आहे त्या सरपंचाच्या खुर्चीवरती कोण बसतंय. माझा अधिकार आहे तो. मी या ग्रामसभेचा पदसिद्ध सदस्य आहे, मी या गावाचा वोटर आहे, मतदाता आहे, माझा अधिकार आहे आणि मी प्रत्येक ठिकाणी जाऊन त्याचा हिशोब मागू शकतो. आज मी पोलिसांना विनंती करणार आहे, वर्षभराचं फुटेज जतन करण्याचे सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत, पोलिसांनाही आदेश आहेत. तुम्ही गेला आतमध्ये सगळे सीसीटीव्ही फुटेज दिसतील. आमच्याही ग्रामसभेत सीसीटीव्ही फुटेज आहेत, पण चालू कुठे आहेत? कारण की सगळा काळा कारभार करण्यासाठी उत्कृष्ट जागा त्यांनी करून दिलेली आहे. माझ्यासारखा एक संविधानाचा सेवक यावर आवाज उठवतो, पण ते त्यांना सहन होत नाही आणि खोट्या तक्रारी करतात. मी बोलतो, मी सत्य बोलतो म्हणून ते कटू आहे. त्यामुळे आज या ठिकाणी जाब विचारायला आलोय. पोलिसांना विनंती आहे, हा व्हिडिओ ते बघणार, कारण मला माहिती आहे 149 असेल, 107 असेल, ते दाखल हो द्याल, परंतु न्यायाची दुसरी बाजू सुद्धा आहे. तुम्ही वर्षभराचे सीसीटीव्ही फुटेज सगळ्या त्यांच्या बैठकीचे, मंथली बैठका, मासिक सभा होतात, त्याचे आणले पाहिजे. पाटील ग्रामसभा जी मागे झाली त्याचं प्रोसिडिंग चेक केलं पाहिजे, कोरम पूर्ण नसतानाही कशा सह्या केल्या. अशा प्रकारचा भ्रष्टाचारयुक्त कारभार चालू असेल, माझ्यासारखा नागरिक तरी सहन करणार नाही.
ज्याला सहन करायचं आहे त्याला लकलप, पण माझ्यासारखा तरुण माणूस जो खरोखर शिक्षण आणि चांगलं एज्युकेशन घेतले तो सहन करणार नाही. त्यामुळे जोर जुल्म के टक्कर में संघर्ष हमारा नारा है आणि हा संघर्ष केला तर भावी इतिहास हमारा है. पोखरलंय सगळं, भ्रष्टाचारानं पोखरलंय, कसलंही टेंडर काढलं जात नाही. एका कामाचं दोन दोन वेळा टेंडर. कालचीच गोष्ट आहे, काम नंबर 1 आणि काम नंबर 11 बघा, दोन दोनदा टेंडर काढतात. कुठली पद्धत ही? अहो, खायला मर्यादा असते. लाज लज्जा शरम विकून तुम्ही खाताय, लाज कशी वाटत नाही? आणि मी हे बोलणार कारण मी या गावचा सदस्य आहे, मतदाता आहे. खबरदार जर कोणी मला अडवलं, माझ्या संविधानिक अधिकारवरती गदा आणली तर मी ते सहन करणार नाही. म्हणून आज मी या पोलीस स्टेशनला आलोय आणि मी या ठिकाणी पत्र देणार आहे. मलाही पाहायचं आहे की आमचे पोलीस किती दक्ष आहेत, त्या ग्रामपंचायत डमी सरपंचावरती कारवाई करणार की नाही. डमी हा शब्द वापरतोय पण मी अजून कोणाचं नाव नाही घेतलं. मला वाटतं मी डमी सरपंच नाव घेतल्यानंतर ज्यांच्या बुडाला आग लागली, पोलीस महोदय आपण त्याच्यावरती पहिली FIR केली पाहिजे. एवढे सदस्य आहेत का त्यांना वाटतं डमी सरपंच मीच आहे? कारण की तसं कृत्य होतंय आणि मी बोलणार आहे, कारण की बोलण्याचा अधिकार मला आहे, कारण मी कोणाचं नाव घेत नाही. आजपर्यंत मी कोणी कधी त्या महिला सरपंच त्याबद्दल काही बोललो नाही, कारण महिलांचा आदर करणं आमच्या रक्तात आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होत आपण, आम्ही महिलांचा आदर करणार, परंतु त्यांच्या पदराआड जर षडयंत्र होत असेल तर कदापि आम्ही ते सहन करणार नाही. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलो. आमचे एक दुःख आहे, दुविधा आहे, पोलिसांनी ती ऐकून घेतली पाहिजे. आम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत या ठिकाणी आलोय. आमदार तुमचा षडयंत्र कराल हरकत नाही, पण जी काही ताकद आमची आहे ती आम्ही दाखवू, प्रामाणिकपणे दाखवू. संविधानिक मार्गाने आम्ही आमचा लढा चालू. एवढं बोलतो, थांबतो. भारत माता की वंदे वंदे धन्यवाद.
जय. मातरम. मातरम.